वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत, कडे आहेत, कानातले आहेत, गळ्यात घालण्यासाठी अशा माळा आहेत. हे बघा, ते वेगवेगळ्या प्रकारच्या ना गरब्याच्या अशा स्टिक्स आहेत. हे बघा, दांडिया, हे बघा किती व्हरायटी आहे बघा. ते ना एक वर्षाच्या मुलांपासून तुम्हाला दहा ते बारा वर्षाच्या मुलांपर्यंत हे बघा असे पूर्ण सेट मिळून जातील गरब्याचे. हे बघा वेगवेगळे असे ड्रेस आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हाही बघा किती मस्त आहे. हाही बघा, दोन मीटरचा तरी घेरा असेल. हा बघा, हा बघा किती मस्त आहे बघा. आणि याच्यावर हे बघा आता ऊन पडलंय तर केवढं चमकतोय तो. जर वेगवेगळ्या प्रकारचे जर पार्ट जरी हवे असतील ना तरी मिळतील. हे बघा असे नॉर्मल पार्ट सुद्धा आहेत, तसेच गोल्डन सिल्वर मध्ये पण तुम्हाला डिझायनर पार्ट जर हवे असतील ना तर ह्यांच्याकडे उपलब्ध आहेत, जे नवरात्र उत्सवाला आपण यूज करू शकतो. घटाला जर लावायचे असेल किंवा मूर्तीला जरी लावायचे तर असे यांच्याकडे कपडे सुद्धा मिळतात. हे बघा मस्त मस्त वेगवेगळे अशा डिझायनिंग मध्ये कपडे आहेत. हे बघा देवीचे, ही बघा, हा बघा, बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला असे कृष्णाचे कपडे मिळतील जे पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला मिळतील. देवासाठी बघा मस्त मस्त असे आसन आहेत. हे बघा वीस रुपयापासून तुम्हाला देवीचे आसन मिळून जातील. हळदी कुंकवाची अशी भांडी पण मिळतील तुम्हाला. ही बघा, हे बघा ही प्लेट पण बघा. तर मित्रांनो माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आता तुम्हाला तर माहिती आहे काही दिवसात अंबा मातेचं आगमन होणार आहे आणि स-, सगळीकडे खरेदीही सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे भुलेश्वर मार्केटला, जिथे आज आपण बघणार आहोत नवरात्र उत्सवासाठी, अ, इथे स्ट्रीटवरती काय काय वस्तू आलेल्या आहेत. तर मग चला बघूया आपण, अ, कुठल्या कुठल्या वस्तू आल्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. भुलेश्वर मार्केटला जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे चर्नी रोड आहे, तिथून तुम्ही वॉकेबल वीस ते पंचवीस मिनिटात इथे येऊ शकता किंवा चर्नी रोडवरनं शेअरमध्ये दहा रुपयात तुम्ही भुलेश्वर मार्केटला तुम्ही इथे येऊ शकता. मला बघायला मिळाले कबूतर खाना आहे भुलेश्वर मार्केटचं आणि ह्या साईडला सगळं मार्केट भरलेलं आहे. तर चला बघूया काय काय मार्केटमध्ये आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला गरब्याच्या कपड्यांवरती घालायला ना वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी बघायला मिळेल. बघा सगळी आर्टिफिशियल ज्वेलरी आहे जे महिला गरब्याच्या कपड्यावरती घालू शकतात. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत, कडे आहेत, कानातले आहेत, गळ्यात घालण्यासाठी अशा माळा आहेत. हे बघा अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये अशा यांच्याकडे माळा आहेत. किती व्हरायटी आहे बघा. ही बघा, हे बघा इकडे पण आहेत.
वन फिफ्टी का आएगा
हे दीडशे रुपयाला तुम्हाला ही जोडी येईल. ही बघा, ही गरब्याच्या कपड्यावरती घालण्यासाठी आहे ना, हे दीडशे रुपयाला आहे.
जोड़ी। जी जी, ये टू हंड्रेड का आएगा जोड़ी।
हे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. शंभर रुपयापासून ह्यांच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या बघायला मिळतील. हे बघा, हे बघा ह्या टाईपमध्ये पण आहेत, मस्त आहे बघा मोर पिसाच्या. ही कशी आहे?
वन फिफ्टी का जोड़ी आएगा वो।
एकशे पन्नास रुपयाला जोडी आहे. आणि हे कसे आहे?
ये भी टू हंड्रेड का आएगा, पैर आएगा।
दोनशे रुपयाला जोडी आहे, दोनशे रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे बांगड्यांमध्ये. हे बघा इथे हे पण बघा, ह्याच्यावर अशा कवड्या वगैरे लावलेल्या आहेत. याची काय प्राइस आहे?
फिफ्टी रुपीज़ का आएगा,
हे पन्नास रुपयाला आहे. पन्नास रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल ही. हे बघा या टाईपमध्ये. हे गरब्याच्या कपड्यांवरती असे माथ्यावरती लावायला हे असे दागिने आहेत त्यांच्याकडे. हे बघा मस्त आहेत, शंभर रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा असे गळ्यात घालण्यासाठी पण असे हार आहेत. हे बघा मस्त आहेत. हे बघा हे कुठलाही घ्या, पन्नास रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त मस्त आहे त्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये. हे बघा अ, तसेच अ, असे पूर्ण हाराचे सेट पण आहेत. हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत, जे महिला गरब्याच्या कपड्यांवरती घालू शकतात. मस्त आहेत एकदम. हे बघा डिझायनिंग बघा. काय प्राइस आहे यांची? काय यांच्याकडे जे गळ्यात घालायचे जे हार आहेत ना, हे दोनशे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा किती व्हरायटी आहे बघा त्यांच्याकडे गळ्यातल्या हारांची. हे बघा, हे बघा किती व्हरायटी आहे बघा, जे दोनशे पन्नास रुपयापासून तुम्हाला मिळतील. वेगळ्या प्रकारचे असे कानातले पण मिळतील तुम्हाला. हे बघा या टाईपमध्ये जे महिला गरब्याच्या कपड्यांवरती घालू शकतात. मस्त आहेत. हे बघा, हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे कानातले आहेत. काय प्राइस आहे यांची? शंभर रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे कसे आहेत? हे पन्नास रुपयाला तुम्हाला कानातले मिळतील. मस्त आहेत बघा. हे कसे आहेत कपड्याचे?
टू फिफ्टी का जोड़ी है।
हे दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला जोडी येईल. मस्त आहे बघा. हे गरब्याच्या कपड्यावरती एकदम मॅचिंग होतील, मस्त वाटतायत. हे बघा या टाईपमध्ये पण तुम्हाला जर गळ्यातल्या माळा हवे असतील ना तर मिळतील. हे बघा मस्त आहे. यांच्याकडे दोनशे पन्नास रुपयापासून तुम्हाला ह्या माळ मिळतील. नाही ज्वेलरी जर खरेदी करायची असेल ना तर तुम्ही समोर बघताय एक कबूतर खाना आहे, त्याच्या समोरचा जो रस्ता आहे ना इथे बघा आचार्य प्रॉडक्ट्स म्हणून शॉप आहे, त्याच्या समोरच या दादांचा स्टॉल आहे. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिफिशियल दागिने तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो हे बघा इथे तुम्हाला बघायला मिळते वेगवेगळ्या प्रकारच्या ना गरब्याच्या अशा स्टिक्स आहेत. हे बघा दांडिया, हे बघा किती व्हरायटी आहे बघा. कशी आहे, काय प्राइस आहे यांची?
पचास, शंभर, डेढ़ सौ, उधर डेढ़ सौ वाला है.
हे बघा हे जर घेतलेत ना तुम्ही तर हे तुम्हाला पन्नास रुपयाला मिळतील. आणि त्याच्यापेक्षा मोठ्या दांडिया जर घेतल्यात ना, हे बघा ह्या, त्या कुठल्याही घ्या नव्वद रुपयाला मिळतील. आणि समोर अशा डिझायनर वगैरे अशा दांडिया पण आहेत. हे बघा त्या दीडशे रुपयाला मिळतील. आणि हे कसे आहेत बघा, ही दांडिया तुम्ही हाताने अशी फिरू वगैरे शकता. ही पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला ही दांडिया मिळेल. मस्त आहे एकदम. हे बघा ह्या पण दांडिया बघायला मस्त वाटतायत. ह्या शंभर रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त मस्त आहेत.
हे बघा, तुम्हाला जर बासरी जवी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते. पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे बासरी. हे बघा, जर तुम्हाला जर या दांडिया वगैरे जर घ्यायच्या असतील ना तर ह्यांचा शॉप आहे ना बरोबर कबूतरखाना आहे ना त्याच्या समोरच आहे. ह्यांच्या शॉपचं नाव आहे श्री शिवशक्ती किचन वेअर म्हणून आहे ह्यांच्याकडे. हे बघा, किचनच्या पण सगळ्या वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर जर तुम्हाला दांडिया जर घ्यायची असेल ना तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. हे अशी स्ट्रीटवरती पण तुम्हाला असे जर गरब्याचे कपडे जर हवे असतील ना तर मिळतील. हे बघा, यांच्याकडे लहान मुलांचे, महिलांसाठी वगैरे पण तुम्हाला इथे गरब्याचे कपडे मिळून जातील. हे बघा, वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे यांच्याकडे कपडे आहेत. लहान मुलांसाठी बघा किती मस्त आहे. किती वर्षाच्या मुलांसाठी आहे?
ये सबसे स्मॉल साइज है, जैसे एक साल के लिए, डेढ़ साल के लिए।
ए-, एक वर्षाच्या मुलासाठी हा मस्त पूर्ण गरबाचा सेट आहे. काय प्राइस आहे याची?
ये टू फिफ्टी का थोड़ा सा
पुरा सेट दोनशे पन्नासला पूर्ण सेट मिळेल. हे बघा, याच्यामध्ये वेगवेगळ्या अशा डिझायनिंग तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, मस्त मस्त आहेत. यांच्याकडे ना एक वर्षाच्या मुलांपासून तुम्हाला दहा ते बारा वर्षाच्या मुलांपर्यंत हे बघा असे पूर्ण सेट मिळून जातील गरब्याचे जे मुलांसाठी.
दस बारह साल का मिल जाएगा।
हे बघा किती मस्त मस्त आहेत बघा. हे बघा, हे बघा यांच्याकडे ना साईज प्रमाणे तुम्हाला हे कपडे मिळतील. लहान मुलांच्या अडीचशे रुपयापासून ह्यांच्याकडे हे सेट चालू आहेत. हे बघा, तसेच लहान मुलींसाठी पण यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा. ही बघा, वेगवेगळे असे ड्रेस आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हाही बघा किती मस्त आहे. हाही बघा, हे सगळे लहान मुलांचे कपडे आहेत जे लहान मुली गरब्यामध्ये वगैरे घालू शकतात. किती मस्त मस्त ड्रेस आहेत बघा. आणि डिझायनिंग बघा, प्रत्येक डिझायनिंग वेगवेगळी आहे. हे बघा, हे लहान मुलींचे पण असे तुम्हाला ना असे पूर्ण सेट मिळून जातील. ह्यांच्याकडे दोन वर्षाच्या मुलींपासून अठरा वर्षाच्या मुलींपर्यंत तुम्हाला हे असे पूर्ण सेट मिळतील, ज्या अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. डिझायनिंग बघा किती मस्त आहे. स्ट्रीटवरती पण मस्त मस्त असे ना गरब्यासाठी ड्रेस आलेले आहेत, तर तुम्ही स्ट्रीट शॉपिंग करू शकता इथे येऊन. ती पण असे ना यांच्याकडे पूर्ण सेट मिळून जातील. हा बघा, हा घागरा चोळी आणि ओढणी पण तुम्हाला मिळेल. हा बाराशे रुपयाला. याचा घेरा किती आहे? नऊ मीटरचा तरी घेरा असेल. हा बघा, हा बघा किती मस्त आहे बघा. आणि याच्यावर हे बघा, आता ऊन पडलंय तर केवढं चमकतोय तो. जर महिला गरब्याला वगैरे जातील ना तेव्हा तिथे लाइटिंग मध्ये एकदम चकाकेल, एकदम मस्त वाटेल. हे बघा, या पॅटर्न मध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. जर तुम्हाला जर यांच्या शॉपला व्हिजिट करायचे असेल ना तर समोर बघू शकता तुम्ही की हे कबूतर खाना आहे भुलेश्वर मार्केटचा. त्याच्या बरोबरच समोरच हे ओम गायत्री बीट्स म्हणून शॉप आहे, त्याच्या खालीच हे दादा स्टॉल लावतात त्यांचा. तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे खूप लहान मुलांचे तसेच मोठ्यांचे असे तुम्हाला इथे पूर्ण गरब्याचे सेट मिळून जातील. तुम्हाला जर घटस्थापनेसाठी अशी मडकी वगैरे जरी हवी असतील ना तरी यांच्याकडे मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या अशा साईजमध्ये अशी मडकी आहे. तसेच दिवाळीसाठी आता बघा आतापासूनच यांच्याकडे पंत्या वगैरे पण आलेल्या आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या पंत्या आहेत, पाणी पिण्याच्या बाटल्या आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या पंत्या आहेत. हे बघा, तसेच पैसे जमा करण्यासाठी पण असे मातीची अशी भांडी तुम्हाला मिळतील इथे. हे बघा, हे बघा, जर घटस्थापनेसाठी मडकी जर हवी असेल ना, यांच्याकडे पन्नास रुपयापासून तुम्हाला मडकी मिळून जातील. हे बघा, ही देवीच्या बाजूला ठेवू शकतो. वेगवेगळ्या पंत्या पण बघायला मिळतील. हे बघा, ज्या दोन रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. आणि पाण्याची बाटली कशी आहे, कितीपासून आहे? हे दोनशे रुपयाला तुम्हाला पाण्याची बाटली मिळून जाईल. एक लिटरची आहे ना? एक लिटरची पाण्याची बाटली आहे. जर तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर हे बघा, श्याम सखी म्हणून शॉप आहे, त्याच्याबरोबर समोर हे दादा स्टॉल लावतात. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. हे बघा, तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारचे जर पाट जरी हवे असतील ना तरी मिळतील. हे बघा, असे नॉर्मल पाट सुद्धा आहेत, तसेच गोल्डन सिल्वरमध्ये पण तुम्हाला डिझायनर पाट जर हवे असतील ना तर ह्यांच्याकडे उपलब्ध आहेत, जे नवरात्र उत्सवाला आपण यूज करू शकतो. हे बघा, मस्त आहेत. हे बघा, सिल्वरमध्ये पण आहेत, गोल्डनमध्ये आहेत. डिझायनिंग बघा किती मस्त मस्त आहे. छान पण तुम्हाला पाट मिळून जातील. हे बघा, ह्याच्यावर मूर्ती वगैरे ठेवायला मस्त आहेत. हे बघा, हा बघा, आई बघा, देवीची आपण घटस्थापनेसाठी यूज करू शकतो. मस्त आहे एकदम. हे बघा, हे शंभर रुपयापासून तुम्हाला हे पाट मिळतील. हे बघा, मस्त आहे. आणि जर तुम्हाला हे जर पाट हवेत ना, यांच्याकडे एकशे वीस रुपयापासून हे पाट मिळून जातील. हे साधे पाट आहेत. हे बघा, असे लाकडाचे आहेत, मस्त आहेत. हे बघा, जर हे घेतलेत ना तर साडेचारशे रुपयात आणि हे जर घेतलेत ना तर साडे नऊशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, मस्त आहेत पाट यांच्याकडे. हे बघा, आता नवरात्र उत्सवासाठी जर तुम्हाला पूजेची अशी थाली जरी हवी असेल ना, हे बघा, तरी यांच्याकडे मिळतील. मस्त मस्त अशा पूजेच्या थाल्या आहेत. हे बघा, प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. ही बघा, हे बघा, वेगवेगळ्या डिझायनिंग मध्ये तुम्हाला अशा थाल्या मिळून जातील, ज्या आपण आता नवरात्र उत्सवाला आपण यूज करू शकतो देवीच्या पूजेसाठी. मस्त मस्त थाल्या आहेत. हे बघा मित्रांनो, ह्या ज्या पूजेची थाली आहे ना, ही दीडशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहे. जर तुम्ही आलात ना तर इथे येऊन घेऊ शकता. मस्त मस्त आहे. हे बघा, त्या मूर्ती वगैरे ठेवण्यासाठी किंवा आपले घरगुती देवांच्या पण मूर्ती ठेवण्यासाठी अशा मस्त बैठक पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, ही बघा, ही मोराची बैठक बघा, किती मस्त वाटते. हे बघा, हे बघा, वेगवेगळ्या अशा बैठक आहेत. हे बघा, याच्यामध्ये जर तुम्हाला सो-, छोटी साईज दीडशे रुपयापासून स्टार्ट आहेत. मस्त आहे बघा, तुम्हाला एवढ्या साईज पर्यंत मिळून जातील. दांडिया पण विकतात. हे बघा, ह्या टाईपमध्ये हे पन्नास रुपयाला तुम्हाला दांडिया मिळेल. हे बघा, अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला यांच्याकडे दांडिया मिळून जाईल. हे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे दांडिया. जर तुम्हाला जर हे सगळं घ्यायचं असेल ना तर ह्यांच्या शॉपचं नाव श्री रामदेव स्टील सेंटर म्हणून आहे. अ, इथे हे जे समोर त्यांच्या बघू शकता, हे समोर पांजरपोळ आहे, त्याच्याबरोबर समोरच हे रामदेव स्टील सेंटर म्हणून यांचं शॉप आहे, जिथे तुम्हाला अ, पाट वगैरे, दांडिया, देवारी जरी हवे असेल तरी मिळतील आणि पूजेचे साहित्य आणि इतरही साहित्य इथे तुम्हाला मिळेल. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तुम्हाला घटाला जर लावायचे असेल किंवा मूर्तीला जरी लावायचे तर असे यांच्याकडे कपडे सुद्धा मिळतात. हे बघा, मस्त मस्त वेगवेगळे अशा डिझायनिंगमध्ये कपडे आहेत. हे बघा देवीचे, ही बघा, हा बघा, जे आपण मूर्तीला किंवा आपला जो देवीचा घट असतो त्याला हे कपडे आपण घालू शकतो. काय प्राइस आहे यांची? हे जे कपडे आहेत ना, हे पन्नास रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे बघा किती वेगवेगळी वडाय व्हरायटी आहे बघा यांच्याकडे कपड्यांमध्ये. हे बघा इथे पण आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला जर लखनवीमध्ये पण देवीला जर असे कपडे जर हवे असतील ना, हे बघा मस्त मस्त डिझायनिंगमध्ये असे कपडे आहेत. हे बघा, ही बघा, ही बघा, ही मस्त आहे. हे आपण घटाला किंवा देवीच्या मूर्तीला वगैरे हे कपडे घालू शकतो. हे लखनवी पॅटर्नमध्ये असे कपडे आहेत. हे बघा, हे बघा, हे जर घेतलेत ना साडेचारशे रुपयाला आहेत. हेही साडेचारशे रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे वरचे दोन घेतलेत ना कुठलाही, तो वरचा दोनशे साठ रुपयाला आणि हा दोनशे सत्तर रुपयाला आहे. तसे छोट्या साईजमध्ये पण आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे दीडशे रुपयाला मिळेल तुम्हाला. हा तीनशे रुपयाला आहे, हा पंच्याण्णव रुपयाला मिळेल, दोनशे सत्तर, हा पंच्याहत्तर रुपयाला आहे, दोनशे सत्तरला आहे, दोनशे सत्तर आहे, स- ही पण पंच्याण्णव रुपयाला मिळेल. हाही बघा किती मस्त आहे, एकदम असा डिझायनर आहे. तर हा पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला मिळेल. हा घेतला तर पंचेचाळीस रुपयाला आहे, एकशे ऐंशी आहे. मस्त मस्त आहे. यांच्याकडे पन्नास रुपयापासून देवीचे कपडे तुम्हाला मिळून जातील, ते पण वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये. हेही बघा किती मस्त देवीचे कपडे आहेत. हे बघा पूर्ण असे अं, पूर्ण डिझायनिंगमध्ये आहेत. हा जर घेतलात ना तर आठशे सत्तर रुपयाला आहे, हा सातशे पस्तीस रुपयाला आहे, सेवन एटी रुपीज, हा साडेतीनशे रुपयाला आहे, हा नऊशे पंच्याहत्तर रुपयाला मिळेल. आणि हे वरचा घेतला तर आठशे पासष्ट रुपयाला आहे. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा, हे जरदोशी पॅटर्नमध्ये पण देवीचे कपडे तुम्हाला मिळून जातील. हे बघा मस्त मस्त आहे डिझायनिंग बघा, हे सगळे भरलेले आहेत पूर्ण. हे बघा, हा जर घेतलात ना तर तेराशे पंच्याण्णवला आहे. प्रत्येकाची प्राइस इथे लिहिलेली आहे. ही बघा, ही सातशे सत्तर रुपयाला आहे, हा सहाशे पंच्याण्णव रुपयाला आहे, हे आठशे दहाला आहे, वरचा आहे तो सोळाशे चाळीस रुपयाला आहे आणि एकदम वरती आहे तो सिक्स नाईन्टी फायला आहे. हे बघा इथे पण असे मस्त मस्त असे डिझायनिंगमध्ये आहेत. हे पाचशे रुपयाला आहेत. हा कुठलाही घ्या देवीचे कपडे हे पाचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त डिझायनिंगमध्ये आहेत बघा. यांच्याकडे पन्नास रुपयापासून देवीचे कपडे तुम्हाला मिळून जातील. त्यासाठी पण जर तुम्हाला ना असे कपडे हवे असतील ना तर मिळून जातील. हे बघा पंचेचाळीस रुपयापासून यांच्याकडे हे तुम्हाला मिळून जातील. बघा किती मस्त मस्त डिझायनिंगमध्ये असे कृष्णाचे कपडे आहेत. हे बघा मस्त वाटतायत. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला असे कृष्णाचे कपडे मिळतील जे पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला मिळतील. तुम्हाला कृष्णासाठी ना असे जर ड्रे पूर्ण जर सेट जरी हवे असेल ना दागिन्यांचे तरी तुम्हाला हे मिळून जातील. हे चाळीस रुपयाला. याच्यामध्ये मुकुट आहे, पुन्हा बासरी आहे, छडी आहे, पुन्हा माळ वगैरे आहे.
छड़ी है,
ही बघा चाळीस रुपयाला मिळेल फक्त तुम्हाला ही.
ये पच्चीस रुपये का मुकुट है।
आणि ही पंचवीस रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा किती मस्त मस्त कृष्णासाठी यांच्याकडे व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. हे बघा, हे बघा डायमंडमध्ये पण तुम्हाला मिळतील.
डायमंड में चाहिए तो सिक्सटी फाइव से शुरू है,
हे पासष्ट रुपयाला आहेत. हे बघा किती व्हरायटी आहे बघा.
इसमें पैंसठ से शुरुआत है,
आणि हे कसे आहेत मोठी साईज?
बड़ी साइज है।
One eighty five. हे एकशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला जर कृष्णासाठी जर असा मुकुट वगैरे हवा असेल ना, हा पूर्ण सेट एकशे पंच्याऐंशी रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझायनिंग तुम्हाला मिळून जातील. हे बघा हे मूर्तीला एकदम मस्त वाटेल. हा साडेतीनशे रुपयाला आहे आणि हा घेतला तर पंच्याण्णव रुपयाला आहे. हे बघा मस्त आहे एकदम, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. हे बघा देवाचे असे ना मुकुट पण आहेत छोटे छोटे. हे बघा जे आपण देवाला घालू शकतो. त्यांच्याकडे चाळीस रुपयापासून हे मुकुट तुम्हाला मिळतील. हे साईज प्रमाणे त्याची प्राइस आहे.
और ऐसे में पंद्रह रुपये से शुरू है।
हे बघा हे असे छोटे मध्ये पण एकदम मिळतील तुम्हाला. हे पंधरा रुपयापासून यांच्याकडे हे मुकुट स्टार्ट आहेत. मस्त आहे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे देवाला घालण्यासाठी असे मुकुट आहे त्यांच्याकडे.
साइज साइज
असे या टाईपमध्ये तुम्ही एक देवाला कपडे घालू शकता. किती मस्त वाटतात बघा देवाला. हे बघा बघ कृष्णा आहे वरती बघा, कृष्णाला किती मस्त मस्त असे कपडे घातले आहेत. गणपती बाप्पा पण आहे. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला असे देवांचे कपडे मिळतील. देवांसाठी अशी बैठक पण आहे त्यांच्याकडे, जे चाळीस रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे बघा छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला हे मिळून जातील.
फाइव फोर्टी फाइव का पाँच सौ का है।
जर तुम्हाला हे जर सगळं घ्यायचं असेल ना, हे बघा समोर मुंबई पांजरपोळ आहे, त्याच्या बरोबरच समोरच हे ना यश क्रिएशन म्हणून शॉप आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सगळे ना देवाचे कपडे, मुकुट, माळ, पूर्ण सेट, कृष्णाचे सगळे कपडे तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही या दादांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. इथे ना देवासाठी बघा मस्त मस्त असे आसन आहे ते बघा. दे देवीला आपण आता आसन असे खाली अंथरू शकतो. मस्त मस्त आसन आहे त्यांच्याकडे, किंवा इतर देवांसाठी पण वापरू शकतो. मस्त आहेत बघा. हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये यांच्याकडे अशी आसनं आहेत. हे बघा वेल्वेटमध्ये पण आहेत. तर तुम्हाला वेल्वेटमध्ये पण बघा किती वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हे बघा काय प्राइस आहे याची? हे शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल वेल्वेटचा. आणि हे कसे आहेत?
Seventy five.
हे पंच्याहत्तर रुपयाला आहे. हे बघा हे एकशे पंचवीस रुपयाला मिळेल.
ये एक सौ पच्चीस,
हा मस्त आहे आसन, एकदम कापड्याचा आहे. आणि जर हा घेतला तर शंभर रुपयाला आहे. बघा किती मस्त आहे. यांच्याकडे मस्त मस्त असे आसन आहे. आणि हे कसे आहे? हे साठ रुपयाला आहे. कुठलाही घेतला तर
साठ ये
हे साठ रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हे सत्तर रुपयाला. ही थोडी साईज मोठी आहे आसनची. ही बघा हे बघा साईज बघा, हे सत्तर रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त मध्ये पण तुम्हाला आसन मिळून जातील. वरचा घेतला तर शंभर आहे, एकशे पंचवीस आणि खाली मोठी साईज घेतली तर दीडशे रुपयाला आहे. हे आपण देवीसाठी यूज करू शकतो नवरात्र उत्सवासाठी. मस्त मस्त आहेत आसन बघा, यांच्याकडे किती व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आसन बघायला मिळतील तुम्हाला. रुपयामध्ये पण तुम्हाला असे आसन मिळून जातील. मस्त मस्त आसन, हे पण वीस रुपयालाच आहेत. हे बघा, हे दीडशे रुपयाला आहेत. यांच्याकडे वीस रुपयापासून तुम्हाला देवीचे आसन मिळून जातील.
ये हैंडवर्क का है, फाइव हंड्रेड टाइप का.
हे बघा, हे हँडवर्क वरती केलेलं मस्त असं देवीचं आसन आहे बघा, हे पाचशे रुपयाला मिळेल. हे बघा डिझायनिंग बघा त्याच्यावरती, हे बघा मस्त आहे. हे सगळं हँडमेडने डिझायनिंग केलेली आहे.
हाँ भैया जी, डेढ़ फुट का दिखाओ अभी.
हे पाचशे रुपयाला मिळेल. यांच्याकडे वीस रुपयापासून तुम्हाला देवीचे आसन मिळून जातील. किती व्हरायटी आहे बघा आसनमध्ये. देवीसाठी ना अशा मस्त चुनरी पण मिळतील तुम्हाला. हे बघा, ही मस्त आहे बघा किती, ह्याच्यावर मोराची पूर्ण डिझायनिंग वगैरे आहे. ही बघा किती मस्त वाटते. हे आपण देवीला घालू शकतो. चुनरी बघा किती मस्त मस्त चुनरी आहेत या. हे बघा, हे बघा, ह्या ना पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला मिळतील.
अरे दिनेश,
हे बघा, हे बघा, छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे ह्या चुनरी अवेलेबल आहेत. आणि जर ह्या घेतल्यात ना तर एकशे पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, साईज प्रमाणे अमाऊंट आहे त्याची. मला जर देवीची चुनरी जर घ्यायची असेल ना तर वीस रुपयापासून तुम्हाला यांच्याकडे मिळेल. देवीचे आसन आणि जर तुम्हाला चुनरी वगैरे जर घ्यायची असेल ना तर ह्यांचं शॉप आहे ना समोर, तुम्ही बघू शकता मुंबई पांजरपोळ आहे, त्याच्या समोरच यांचं यश चुनरी सेंटर म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला हे सगळं मिळेल. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. स्ट्रीटवरचे असे ना देवीच्या पूजेसाठी असे मस्त थाली पण मिळतात. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही दिवे वगैरे लावू शकता बाजूने आणि वरती असं पूजेचं साहित्य वगैरे ठेवू शकता. हे बघा, यांच्याकडे छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत असे सगळे असे बाजूला अशा पंत्यांचं असे भांडे मिळेल तुम्हाला. हे बघा, मस्त आहे एकदम. तुम्हाला ना शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत साईज प्रमाणे हे मिळून जाईल. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करू शकता. बघायला मिळेल बघा, वेगवेगळ्या असे हळदी कुंकवाची अशी भांडी पण मिळतील तुम्हाला. ही बघा, हे बघा, ही प्लेट पण बघा. हे बघा, इथे किती व्हरायटीमध्ये यांच्याकडे अशी भांडी आहेत बघा, ज्याच्यामध्ये हळदी कुंकू वगैरे आपण आता नवरात्र उत्सवासाठी पण वापरू शकतो. हे बघा, मस्त मस्त अशी <coughs> हळदी कुंकूची भांडी आहेत. ही बघा, काय प्राइस आहे अंकल ही यांची? हे बघा, हे हे कुठलंही घेतलं वीस रुपयाला आहे का? हे कुठलंही घेतलं वीस रुपयाला आहे. हे साठ रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दिवे वगैरे लावू शकता. हे साठ रुपयाला मिळेल, मस्त आहे एकदम.
हे बघा, यांच्याकडे ना पूजेचे अशा थाली पण मिळतील. हे बघा, यांच्याकडे दीडशे रुपयापासून या पूजेच्या थाली मिळतील तुम्हाला. त्या अडीचशे रुपयापर्यंत तुम्हाला अशा पूजेच्या थाली मिळतील. हे बघा, मस्त आहेत. हे बघा, या टाईपमध्ये पण असे डिझायनर जर तुम्हाला थाली हवी असेल ना तर अडीचशे रुपयापासून यांच्याकडे थाली आहे. थाली थोडी जड पण आहे. हे बघा, मस्त आहे एकदम. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझायनिंग तुम्हाला मिळून जातील. हे बघा, इथे पण बघा पूजेचे पूर्ण अशा थाल्या आहेत, मस्त वाटतात. आपल्या देवीच्या पूजेच्या इथे एकदम मस्त वाटतील. हे बघा, मस्त मस्त थाल्या आहेत त्यांच्याकडे, जे पूजेसाठी वापरू शकतो आपण. हे बघा, हे बघा, ही घेतलीत ना तर दोनशे रुपयाला आहे, ही या अडीचशे रुपयाला आहे आणि ह्या दीडशे रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा, मस्त आहेत. ही बघा दीडशे रुपयाला आहे, अशा गोल्डनमध्ये आहेत, आतमध्ये डिझायनिंग आहे. हा जर घेतला तर शंभर रुपयाला आहेत.
ते मोठा आणि बारका आहे.
साईजमध्ये साईजप्रमाणे अमाऊंट आहे, मस्त आहे एकदम. जर तुम्हाला जर या सगळे पूजेच्या थाली किंवा हळदी कुंकवाची जर भांडी जर घ्यायची असेल ना तर ह्यांचं शॉप क्रिया क्रिएशन म्हणून आहे आणि समोरही बघू शकता केन्झो म्हणून शॉप आहे, त्याच्याबरोबर समोरच हे दादा स्टॉल लावतात, तर तुम्ही ह्यांना स्टॉलला जरूर व्हिजिट करा. जर तुम्ही ना भुलेश्वर मार्केटला आलात ना तर इथे नवरात्र उत्सवासाठी वेगवेगळ्या गरब्याचे कपडे, आर्टिफिशियल ज्वेलरी, तसेच देवीसाठी लागणारे आसन, पाट, सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला मिळतील. तर तुम्ही ह्यांच्याशी बार्गेनिंग करूनच या सगळ्या वस्तू विकत घ्या, जेणेकरून त्या तुम्हाला स्वस्त पडतील. आणि शक्यतो आलात ना तर सकाळचा या, कारण संध्याकाळी तर इथे खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित खरेदी करता येणार नाही. तुम्ही या मार्केटला जरूर व्हिजिट करा, इथे खूप नवरात्र उत्सवासाठी मस्त मस्त वस्तू या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काय सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.